मोह. वेदनांचे वेड स्वयंभू मनाला मेघाच्या जन्माला जावे वाटे. खाली जलाशय वर तारांगण, खाली जलाशय वर तारांगण, कुशीत झोपणं आकाशाच्या. सोसावे चटके, सोसावे चटके घेत वीज झुंज, सोसावे चटके घेत वीज झुंज, न्याहारीला रोज खारा वारा. जगाच्या कारणी पडावा हा देह, जगाच्या कारणी पडावा हा देह, जीवनाचा मोह याच्यासाठी, जीवनाचा मोह याच्यासाठी. मोह. वेदनांचे वेड स्वयंभू मनाला मेघाच्या जन्माला जावे वाटे. खाली जलाशय वर तारांगण, खाली जलाशय वर तारांगण, कुशीत झोपणं आकाशाच्या. सोसावे चटके, सोसावे चटके घेत वीज झुंज, सोसावे चटके घेत वीज झुंज, न्याहारीला रोज खारा वारा. जगाच्या कारणी पडावा हा देह, जगाच्या कारणी पडावा हा देह, जीवनाचा मोह याच्यासाठी, जीवनाचा मोह याच्यासाठी.